महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग पुणे यांच्यामार्फत सध्या मराठा आरक्षण संदर्भात एक सर्वे चालू आहे. हा सर्वे दिनांक 23 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 पर्यंत चालू राहील. या सर्वेमध्ये आपल्या कुटुंबाविषयी आणि आपण सामाजिक आणि आर्थिक बाबी आणि इतर काही बाबींविषयी आपल्याला प्रश्न विचारले जातील. तर त्या प्रश्नांविषयी आपण जी खरी माहिती आहे ती संबंधित प्रगणक आहेत त्यांना द्यावी, जेणेकरून हा सर्वे लवकरात लवकर पूर्ण होईल आणि योग्य रीतीने हा सर्वे पूर्ण केला जाईल. तरी माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपल्या इथे जे कोणी प्रगणक येतील त्या प्रगणकांना हा जो सर्वे आहे ह्याबद्दल माहिती देण्यासाठी सहकार्य करावे, असे मी मोहोळ तालुका प्रशासनातर्फे त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.